ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या वतीने बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त भव्य नियोजन बैठक व पदाधिकारी निवडीचे आयोजन मंडळाचे आधारस्तंभ सुजित खुर्द व संस्थापक प्रीतम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यंदाच्या वर्षीचे अध्यक्षपदी सागर शिंदे यांची निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत शिवजयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात जल्लोषात काढण्यात येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने पदाधिकाऱ्यांनी मिरवणुकीत उपस्थित राहावे असे आवाहन शिवसंकल्प प्रतिष्ठानचे आधारस्तंभ सुजित खुर्द यांनी केले. यावेळी राहुल दहीहंडे, इंद्रनील पापरकर, राज पवार, शैलेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या बैठकीसाठी आपण सर्वजण आल्याबद्दल सर्वप्रथम तर सर्वांचे धन्यवाद धन्यवाद करतो. आपल्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, आपले मित्र, आपले बंधू प्रीतम भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य अशी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आपण ती मिरवणूक आपण काढणार आहे. आणि या मिरवणुकीसाठी प्रीतम नक्कीच म्हणजे चांगली मेहनत घेतील. आता सर पहिलं वर्ष आहे, सगळ्या गोष्टी त्यांना अनुभव आहे. मागच्या वेळेस त्यांनी दो, दोन दोन मिरवणुका झाल्या, तीन तीन मिरवणुकाचा अनुभव आहे प्रीतमला. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीनं आपण मिरवणूक करणारच आहोत, याच्यात काय दुमत नाही. आपले बंधुमित्र आमचे.